मी ना काही दिवसापूर्वी तिखटपुरीची रेसिपी शेअर केली होती आणि तेव्हा म्हटले होते की आमच्या कोल्हापूरकडं ना फुगलेले धपाटे बनतात. आता फुगलेले धपाटे बाकीच्या कोणत्या भागात कोल्हापूरच्या बनतात की माहीत नाही, पण स्पेशली आमच्याकडे म्हणजे मी शिरोळ तालुक्यात तालुक्यातली आहे, तिकडं तर ही म्हणजे कॉमनली बनतात आणि खूप आवडतात आम्हा लोकांना. ही इतकी हेल्दी, इतकी छान आहेत. हा तळलेले आहेत माहीत आहे मला, तुम्ही म्हणणार आता तळलेले आहेत आणि हेल्दी कशी म्हणते, सांगते आहो, पूर्ण ऐकून तरी घ्या. हो, ही दुधी भोपळ्यापासून बनतात. असाच दुधी भोपळा कधीच तोंडात गेला नाही किंवा आमच्या मम्माने आम्हाला सवयच लावली नाही म्हणा की भाजी वगैरे ती ना, आम्ही थोडे चाटके आहोत. मी, माझा भाऊ, माझे बाबा, माझे माझे आजी म्हणजे आजोबा, सगळेच आम्ही लोकं जरा खाण्यापिण्याच्या बाबतीत चाटके. म्हणजे आमच्या घरातल्या सुना सगळ्या म्हणतात की संकपाळांची ही सगळी चाटकी आहेत. आता चला रेसिपी सांगते तुम्हाला. दुधी भोपळा छानपैकी खिसून घेतला, त्यानंतर थोडेसे जिरे ठेचून घेतले, मिरची आणि लसूण पण ठेचून घेतला. त्यानंतर ना इथं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं ना डाळीचं पीठ घेतले. ते पक मस्तपैकी मिक्स केलं, हळद टाकली, हिंग टाकली, खूप सारी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी टाकायचं आपलं तो जो मिरचीचा ठेचून घेतलेला खरडा आहे ना तो आणि थोडंसं तीळ. आता छानपैकी लाटायचं. आता जे काही हे लाटताय ना तुम्ही पुऱ्या म्हणा किंवा धपाटे म्हणा, हे ना जास्त पातळ पण नाही लाटायचे आणि जास्त जाड पण नाही लाटायचे. जेव्हा तुम्ही तळाल ना त्यावर एक छानपैकी नाजूक एक वर जी पतरी येते ना आणि त्याच्यामध्ये ते छोटे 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 ना पांढरे तीळ आणि हिरवी कोथिंबीर उठून दिसते ना, एक नंबर नजारा असतो तो. असं वाटतं की हां, ह्याचसाठी तर आम्ही बनवत होतो हे सगळं. फक्त विषय असा आहे की तळलोय आपण म्हणून हे अनहेल्दी होईल अशातला काही भाग नाही आहे आणि दोन ते तीन दिवस टिकणारं पण ही गोष्ट आहे. तर मग आता ही दुधी भोपळ्याची एकदम हेल्दीवाली रेसिपी तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. तुम्ही आता हा ह्याला एक हेल्दी बनवू शकता. आपले धपाटे आहेत ना, धपाटे थालीपीठे थापतो ना आपण, सेम तसे थालीपीठे थापायचे आणि फक्त भाजून घ्यायचे. म्हणजे हे झालं हेल्दी व्हर्जन झालं दुधी भोपळ्याचं. तळायचं मी का सांगितलं, टिकण्यासाठी. अहो थेपले आणि बिपले, अहो आपल्या महाराष्ट्रात काय कमी आहे का सांगा रेसिपींची. फक्त झालंय असं की आपण ज्या दुकानात दिसतात ना गोष्टी, आपल्याला वाटतं की त्याच गोष्टी नाही का टिकणार आहेत, पण आपल्या महाराष्ट्रात खूप जुन्या रेसिपी आहेत ज्या टिकतात. तर बघा इथं माझे सगळे धपाटे मस्तपैकी फुगले आणि जे फुगले नाहीत ते मी दाखवले नाहीत. नाही नाही नाही, माझे सगळे धपाटे फुगले होते. रेसिपीज तशी आहे. टिप टॉप करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.